नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासंदर्भातील सर्व विकास कामं दर्जेदार आणि नियोजित वेळेपूर्वी पूर्ण करण्याचं शासनाचं धोरण असून पहिल्या टप्प्यामधील कामासाठी दोन हजार दोनशे कोटींची तरतूद करण्यात आली आहे, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसले यांनी दिली. कुंभमेळ्याच्या विकास कामांच्या आढावा बैठकीत अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर नाशिक इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. कुंभमेळ्याची विकास कामं करताना पोलीस, आरटीओ, स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या सूचना लक्षात घेऊन उर्वरित पाचशे सत्तर कोटीच्या विविध विकास कामाबद्दल प्राधिकरणाचे अध्यक्ष गिरीश महाजन यांच्याशी चर्चा करून डिसेंबरपर्यंत निर्णय घेण्यात येईल, असं त्यांनी सांगितलं. सिंहस्थ कुंभमेळा काळात विकास कामांच्या निविदा प्रक्रिया संदर्भात विरोधकांनी केवळ आरोप करण्यापेक्षा त्यांनी या संदर्भातील तक्रारी आमच्याकडे दिल्यास तक्रारींचं निराकरण करण्यात येईल, असं मंत्री म्हणाले. लातूर जिल्ह्यातील उदगीर.